नमस्कार, मी अपर्णा, AAI'S Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
भरले कांदे करण्यासाठी मी छोट्या आकाराचे 5-6 कांदे इथे घेतले आहेत. तुमच्या घरात किती लोक आहेत त्याप्रमाणे कांदे वाढवायचे आहेत किंवा कमी करायचे आहेत. वांग्याची भाजी करताना आपण वांग्याला जसे काप देऊन घेतो ना, त्या पद्धतीने कांद्याला काप देऊन घ्यायचे आहेत. हे बघा असे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरता येईल. याच पद्धतीने मी सगळे कांदे सालं काढून चिरून घेतेय. आता ना मसाला करून घेऊयात. त्यासाठी सुकं खोबरं घेतलंय, साधारण 1.5 ते 2 इंच असेल. थोडंसं भाजून घ्यायचं. हे पहा, आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. बाकीची मसाल्याची सगळी तयारी झालेली आहे. नेमकं आज थोडंसं शेंगदाण्याचं कूट कमी होतं, बघूया पुढे काय केलंय मी त्याच्यासाठी ते. आता खोबरं ना आधी बारीक करून घेऊयात. आता घालूयात लसूण. साधारण 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 10 कढीपत्त्याची पानं, 1 इंच आलं, शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट, हे सगळं मिक्स करते मी आणि हे मिक्सरमधून फिरवून घेते. या पद्धतीने कोथिंबीर घालायची. पुन्हा हे वाटण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. वाटण तयार झालंय आपलं, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हळद, तिखट, काळा मसाला जरा जास्त घालते मी, धने पावडर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. मसाल्यामध्ये तेल घालण्याचं कारण असं, जेव्हा आपण तो भरतो, स्टफ करतो एखाद्या भाजीमध्ये, तेव्हा भाजी लगेचच खाली लागत नाही. मसाला आपला तयार झालाय. आता आपण कांद्यामध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घेऊयात. उन्हाळ्यामध्ये ऊन लागू नये यासाठी कांद्याचा भरपूर वापर करतात. कांद्याची ही भाजी उन्हाळ्यात तुम्ही एकदा तरी करायला हवी. एकदा केलीत ना की तुम्ही नेहमी बनवाल ही गॅरंटी. कांद्याचा औषधी गुणधर्म तर आपल्याला मिळेलच, पण कमालीची चविष्ट लागते ही भाजी. तुमच्याशी बोलता बोलता सगळे कांदे भरून झाले. आता प्रत्यक्ष भाजी बनवूयात. एका कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचं, मोहरी घालायची. मोहरी क्रॅकल झाली ना की लगेच आपल्याला हे भरलेले कांदे ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. हे बघा, सगळे कांदे आपण घालून घेऊया ह्या फोडणीमध्ये. आणि आता उरलेला मसाला जो आहे तो पण घालायचा आणि मस्तपैकी भाजी ही हलवून घ्यायची. आपण मसाल्यामध्ये मीठ घातलं होतं, आता कांद्यासाठी पुन्हा वरनं थोडंसं मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं. पुन्हा हा मसाला, मीठ आणि कांदे हे सगळं व्यवस्थित हलवून परतून घ्यायचं.
अफलातून लागते ही भाजी. आता शेंगदाण्याचं कूट आपल्याकडे कमी होतं, त्याच्यामुळे मी इथे शेंगदाण्याची चटणी घालते 2 चमचे. आता मला जेवढं शेंगदाण्याचं कूट अपेक्षित होतं भाजीसाठी तेवढं झालेलं आहे. चला, छानपैकी भाजी मिक्स झाली आहे. झाकण ठेवू आणि झाकणावरती पाणी ठेवायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे आपली भाजी खाली लागणार नाही. आता हेच गरम झालेलं पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा दाटसर भाजी हवी आहे त्याप्रमाणे वरती झाकणामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि तेच पाणी भाजीसाठी वापरायचं आहे. एकदा उघडून बघूयात. हे बघा, भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवू आणि भाजी शिजवून घेऊयात. मस्त दिसते भाजी, so tempting, nice colour, nice consistency and nice taste also. मस्त झाली आहे. थोडीशी शिजायची बाकी आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे आणि भाजी शिजवून घेणार आहे. हे बघा, भाजीतला कांदा कसला टेम्पटिंग दिसतोय. भाकरीबरोबर तर खूपच सुंदर लागते ही भाजी. इवन तुम्ही भातावर देखील खाऊ शकता आणि त्याबरोबर ग्लासभर ताक. आ हा हा हा. चला आता झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटासाठी भाजी शिजवून घेऊया. Oh my god, so tempting, मस्त दिसतेय भाजी. भाजीचा रस्सा दाटसर हवा आहे की पातळ हवा आहे हे ह्या स्टेजला बघायचं आणि जर पाणी वाढवायचं असेल तर गरम पाणी वाढवायचं. भाजी माझी तयार झाली आहे. कोथिंबिरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्यामुळे भरपूर कोथिंबीर घातली आहे. हे बघा, भाजी काढून घेतली. मला थोडीशी दाटसर वाटली होती, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करून भाजी ही पूर्ण करून घेतलेली आहे आणि आता आपण सर्व करून घेऊयात. पोळी, भाजी, शेंगदाण्याची चटणी, काकडी, मस्त मेनू. याबरोबर ताक घ्यायला अजिबात विसरायचं नाही. कमाल कमाल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, बेल आयकॉन आणि ऑल असं क्लिक करायचं आहे, म्हणजेच नवीन येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा AAI'S Kitchen. Bye bye.